रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म, कोणताही रस्ता किंवा सोशल मीडिया, सगळीकडं एक ॲड कॉमन असते, ती म्हणजे घरांची. या ॲड्समध्ये दाखवलेली घरं बघून आपणही असंच एखादं घर घ्यावं असं प्रत्येकाला वाटतं. पण लगेचच आपली नजर त्याखाली असलेल्या किमतींकडे जाते आणि आपलं स्वप्न तिथंच मोडतं. लाखात असो किंवा करोडोत, या घरांच्या किमतीपुढं ओनली हा शब्द लिहिलेला असतो. पण ते ओनली सामान्य माणसाच्या खिशाला आणि बँक बॅलन्सला परवडणारं नसतं. अशातच आता घरांच्या किमती आणखी वाढणार आहेत. सरकारकडून नवे रेडी रेकनर रेट जाहीर करण्यात आले आहेत. त्यामुळं राज्यातल्या कोणत्या ठिकाणी घरांच्या किमती किती असणार याचे आकडे समोर आले आहेत. मुख्य म्हणजे या दरांमध्ये Solapur सगळ्यात टॉपला आहे. Solapur जिल्ह्यातील घरांच्या किमतीत सगळ्यात जास्त दरानं वाढ होणार असून मुंबईतील घरांच्या किमती मात्र कमी दरानं वाढणार आहेत. तसंच Pune, कोल्हापूर, चंद्रपूर, Nagpur अशा सगळ्या जिल्ह्यातील घरांच्या किमती वाढणार आहेत. जवळपास 2 वर्षांनी रेडी रेकनरच्या दरांमध्ये वाढ झाली आहे. हा रेडी रेकनरचा दर असतो काय, त्याचा घरांच्या किमतींवर कसा परिणाम होतो आणि सध्या राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी घरांचा दर किती असणार, त्याचीच माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी रेडी रेकनरच्या दरांबाबत सरकारचा निर्णय आहे काय ते बघूयात. तर सोमवारी महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशन डिपार्टमेंट 2025 ते 26 या वर्षासाठी रेडी रेकनर रेटमध्ये वाढ करण्याची घोषणा केली. त्यानुसार रेडी रेकनर रेटमध्ये मुंबई सोडून राज्याची सरासरी वाढ 4.39% तर मुंबई महापालिका क्षेत्रातील वाढ 3.39% आहे. मुंबई सोडून इतर महापालिका असणाऱ्या शहरांच्या रेडी रेकनर रेटमध्ये सरासरी 5.95%, नगर परिषद असणाऱ्या ठिकाणी 4.97% तर ग्रामीण भागामध्ये 3.36% इतकी वाढ झाली आहे. त्यामुळं राज्यातल्या घरांच्या किमती आता आणखी वाढणार असल्याचं सांगितलं जात आहे. पण हा रेडी रेकनर रेट नेमका असतो काय? तर जेव्हा घर खरेदी करायचं असतं किंवा एखादा व्यवसाय करण्यासाठी जागेची खरेदी करायची असते त्यावेळी या रेडी रेकनरचा रेट महत्त्वाचा असतो. घराची किंवा जागेची किंमत किती आहे त्याच्या आधारावर आपल्याला सरकारला स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते. खरेदी करत असलेली प्रॉपर्टीची किंमत किती आहे त्यावरून स्टॅम्प ड्युटी ठरवली जाते. थोडक्यात सांगायचं झालं तर प्रॉपर्टीची किंमत वाढली की स्टॅम्प ड्युटी वाढते. आता मूळ किंमत किती, प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन किती असावं यासाठी कोणत्याही प्रॉपर्टीचा राज्य सरकारकडून एक किमान दर ठरवलेला असतो. त्याच दराला रेडी रेकनर रेट म्हणतात. रेडी रेकनर रेट हा प्रत्येक ठिकाणानुसार बदलत जातो. प्रॉपर्टी कुठं आहे, तिथल्या लोकांचं राहणीमान कसं आहे यावरून हा दर ठरवला जातो. म्हणजे मोठी शहरं, शहरं आणि गावांसाठी रेडी रेकनर रेट हा वेगळा असतो. महत्त्वाचं म्हणजे सरकारने जो रेडी रेकनर रेट ठरवून दिलेला आहे त्याच्यापेक्षा कमी किमतीत तुम्हाला प्रॉपर्टी ॲग्रीमेंट करता येत नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त किमतीचं ॲग्रीमेंट मात्र केलं जाऊ शकतं.
जर समजा सरकारनं ठरवून दिलेल्या रेडी रेकनर रेटपेक्षा कमी रेटमध्ये प्रॉपर्टी ॲग्रीमेंट केलं तरीही स्टॅम्प ड्युटी भरताना मात्र सरकारने जो रेडी रेकनर रेट सांगितलेला आहे त्यानुसारच स्टॅम्प ड्युटी सरकारला द्यावी लागते. त्यामुळं रेडी रेकनर रेटचा प्रॉपर्टीची किंमत आणि स्टॅम्प ड्युटीवर थेट परिणाम होत असल्याचं स्पष्ट होतं. रेडी रेकनर रेट ठरवण्याचा अधिकार हा राज्य सरकारला असतो. दरवर्षी या रेटमध्ये बदल केला जातो. तसंच आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला सरकारकडून हे बदललेले रेट जाहीर केले जातात. अर्थव्यवस्था, मागणी, पुरवठा या सगळ्याचा विचार करून सरकार हे रेट ठरवतं. 2017 ते 18 मध्ये बांधकाम क्षेत्रामध्ये मंदी होती. त्यामुळं 2018 ते 19 आणि 19 ते 20 मध्ये रेडी रेकनर रेट सरकारनं जैसे ते ठेवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर कोरोनामुळे जी आर्थिक परिस्थिती निर्माण झाली होती त्याचा विचार करता 2020 ते 21 मध्येही सरकारनं रेडी रेकनर रेट न बदलण्याचा निर्णय कायम ठेवला. 2022 ते 23 मध्ये मात्र रेडी रेकनर दरामध्ये वाढ करण्यात आली होती. त्यानंतर आता 2025 ते 26 या वर्षासाठीही सरकारनं रेडी रेकनर रेट वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. आता रेडी रेकनर रेट वाढवल्यावर त्याचा थेट फायदा सरकारला होतो. मागच्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजना आणि इतर काही मोफत योजनांमुळे सरकारच्या तिजोरीवर ताण येत असल्याच्या चर्चा आहेत. याच पार्श्वभूमीवरती सरकारकडून राज्याची आर्थिक स्थिती सुधारवण्यासाठी वेगवेगळे पर्याय अंमलात आणले जात आहेत. त्यातच बांधकाम क्षेत्र असं आहे ज्यातून राज्याला मोठ्या प्रमाणावरती महसूल मिळतो. सरकारच्या महसुली उत्पन्नाचा महत्त्वाचा स्रोत म्हणजे स्टॅम्प ड्युटी. त्यामुळं एकदा का रेडी रेकनरचा रेट वाढला की आपोआपच स्टॅम्प ड्युटीची किंमतही वाढते. त्यातूनच सरकारला मिळणारं महसुली उत्पन्नही वाढतं. 2025 ते 26 मध्ये स्टॅम्प ड्युटी आणि प्रॉपर्टी रजिस्ट्रेशनमधून 63,500 कोटी रुपये मिळवण्याचं महाराष्ट्र सरकारचं टार्गेट असल्याचं सांगण्यात येतंय. त्यात आता रेडी रेकनर दरामध्ये झालेली वाढ सरकारला जवळपास 10,000 कोटी रुपये मिळवून देईल असा अंदाज बांधला जातोय. त्यामुळं निश्चितच सरकारच्या तिजोरीवरचा ताण कमी होईल आणि राज्य सरकारला याचा फायदाच होईल असं म्हटलं जातंय. पण सरकारच्या या निर्णयानं सामान्य माणसांच्या घर घेण्याच्या क्षमतेवर परिणाम होणार आहे. सरकारनं घेतलेल्या निर्णयानुसार आता कोणत्या जिल्ह्याचा रेडी रेकनर रेट नेमका किती वाढलाय ते जाणून घेऊयात. सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार Solapur जिल्ह्याचा रेडी रेकनर रेटमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे 10.17% वाढ होणार आहे. त्यानंतर उल्हासनगरमध्ये 9% तर त्या पाठोपाठ अमरावती जिल्ह्यामध्ये 8.03% वाढ होणार आहे. तर सगळ्यात कमी वाढ ही मुंबईमध्ये होणार आहे. मुंबईत रेडी रेकनरच्या दरामध्ये फक्त 3.39% वाढ झाली आहे. मुंबईत आधीच घरांच्या किमती या तुलनेनं जास्त आहेत, त्यामुळं मुंबईमधला रेडी रेकनर रेट हा कमी असल्याचं सांगण्यात येतंय. याउलट Solapur मध्ये सरकारचे नवीन प्रकल्प आणि शहराचा विकास यामुळं दर जास्त असल्याचं बोललं जातंय. याशिवाय ठाण्यामध्ये 7.72%, कोल्हापूरमध्ये 5.01% अशी रेडी रेकनरच्या दरांमध्ये वाढ करण्यात आली आहे. पण वाढलेल्या रेडी रेकनर रेटमुळे सामान्य माणसांवर नेमका परिणाम कसा होणार ते बघूयात. आधीच सांगितल्याप्रमाणे रेडी रेकनर रेटचा थेट परिणाम हा प्रॉपर्टीच्या किमतीवर होत असतो. रेडी रेकनर रेट वाढला तर प्रॉपर्टीच्या किमती वाढतात.
या उलट हा रेट कमी झाला तर किमती कमी होतात. त्यासोबतच हा रेट वाढल्यामुळं सरकारला द्यावी लागणारी स्टॅम्प ड्युटीसुद्धा वाढते. त्यामुळेच आता घर घेणं सामान्य माणसासाठी आणखी महाग झाल्याचं बोललं जातंय. एकीकडं महागाई ही चित्याच्या गतीनं सुसाट वाढत असताना सर्वसामान्यांचं उत्पन्न मात्र कासवाच्या गतीनं वाढतंय. त्यामुळं आधीच महागाईनं बेजार झालेल्या सामान्य माणसाला आता आपलं घर घ्यायचं स्वप्नही पूर्ण करणं अवघड असल्याचं सांगितलं जातंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? रेडी रेकनर रेट वाढवण्याचा राज्य सरकारचा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.